प्रकाशा देवमोगरा मार्गावर वाहतुकीचा बोजवारा, गोमाई नदी पुलावर भाविकांचा जीव मुठीत. नमस्कार, आपण पाहतात परिवर्तन 24 न्यूज. सध्या सातपुड्याच्या दऱ्याखोऱ्यात याहामोगी माता व देवमोगरा माता यात्रोत्सव उत्साहात सुरू आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातून हजारो भाविक देवीच्या दर्शनासाठी गुजरातमधील प्रसिद्ध याहामोगी मातेच्या दर्शनासाठी देवमोगरा जात आहे. मात्र यात्रेच्या गर्दीत प्रकाशापुढील गोमाई नदीवरील जुना पूल भाविकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. गत 2 वर्षापासून या पुलावर अवजड वाहनांची वाहतूक बंद करण्यात आली आहे. पुलाची जीर्णावस्था लक्षात घेऊन दोन्ही बाजूंना लोखंडी रॉड लावून अवजड व उंच वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. पण वाहतुकीचे नियोजन शून्य आणि नवीन पुलाची स्थिती जैसे थे आहे. भाविकांची वाहने एकमेकात अडकून मोठ्या प्रमाणात वाहन कोंडी होत आहे. उंचीचे वाहन रॉडला अडकले की संपूर्ण मार्गच ठप्प. ना वाहतूक पोलीस, ना सूचना फलक, ना पर्यायी मार्गाची व्यवस्था. पर्यायी मार्ग शहाद्याकडूनच गाठावा लागतो. प्रशासन जणू मौन व्रत धरून बसले. दरम्यान यात्रेच्या काळात भाविकांचा जीव मुठीत घेत प्रवास सुरू आहे. पुलाच्या दोन्ही बाजूंना अडकलेली वाहने, शेकडो भाविकांची आणि इतर वाहनांची चेंगराचेंगरी सदृश परिस्थिती आणि जबाबदार यंत्रणेचे दुर्लक्ष यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. वाहनधारकांचा प्रश्न स्पष्ट आहे. नवीन पुलाचे युद्धपातळीवर काम सुरू करा, नाहीतर जीर्ण पूल दुरुस्त करा. वाहतुकीचे नियोजन करा, नाहीतर मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. परिवर्तन 24 न्यूज, बेधडक रिपोर्ट.